शेतकरी देशोधडीला चाललाय, त्यामुळं पहिल्यांदा व्यवहार शेतकऱ्याशी करू द्या आणि मग आपण बोलू.
शेतकऱ्यासाठी काय म्हणजे भाजप सरकार असताना काय म्हणजे चांगले दिवस नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
सुरुवातीला भाजप सरकारनं गाजर दाखवलं, फक्त उद्योगपतींसाठी सगळ्या सुविधा दिल्या आणि शेतकऱ्यांना जी एस टीच्या नावाखाली फक्त लूट केली.
हां, अच्छा. साखर कारखानदारीमध्ये अं, उसाला वगैरे हमी भाव एफ आर पी वगैरे तसं दिलं असं ते म्हणतायत, तसं काय त्यांचं म्हणजे हां,
द्यायला पाहिजे होती. शेतकऱ्यांचं काबाड कष्ट करून साखरधंद्यावर सगळा उदरनिर्वाह आहे, ऊसावरती उदरनिर्वाह आहे, पण मोदी सरकारने काही दिलं नाही, फक्त फसवे आश्वासनं आणि फसवे आश्वासनं, ह्याच्या पलीकडे काही दिलं नाही.
शेतकऱ्यांना दोन हजार रुपये अं, सन्मान निधी वार्षिक सहा हजार रुपये दिला जातोय, तीन महिन्याला दोन हजार रुपये येतात, त्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
सॉरी, मी पैसे देण्याच्या नादात विसरलो.
शेतकऱ्याला दर तीन महिन्याला दोन हजार रुपये दिले जातात, म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये हे अं, शेतकरी सन्मान योजना या योजनेअंतर्गत मोदी सरकार देत आहेत, तर त्याबद्दल आपलं काय मत?
मी एक शेतकरीच आहे. आमचेच आ जी एस टीच्या स्वरूपात प्रत्येकाला अठरा टक्केप्रमाणे पैसे घेतले जातात.
हां,
आता अडाणी शेतकऱ्याला सुद्धा हे समजते की अठरा टक्के प्रमाणे एक लाखाचं जर खत घेतलं तर अठरा हजार रुपये मोदी सरकार घेते आणि दोन हजार रुपये चार महिन्यातनं एकदा खात्यावर टाकते,
म्हणजे अं, तुमच्याकडून घ्यायचं आणि तुम्हालाच रिटर्न द्यायचं आहे पुन्हा,
पण राहिलेले पण देत नाही ना.
म्हणजे सगळंच घेतलं जात आहे.
सगळंच घेतलं जातंय आणि फक्त दोन हजार दिले जातात, ते पण चार महिन्यातनं. त्या दोन हजारासाठी दोन हजार लोक त्या बँकेच्या दारात उभं राहिलेले असतात.
दोन हजाराची योजना म्हणजे फसवी योजना असं आपल्याला म्हणायचं आहे, शंभर टक्के फसवी.
फसवी योजना आहे, फसवी योजना आहे, शंभर टक्के शंभर टक्के फसवी योजना आहे. मागच्या सत्तर वर्षाचा इतिहास बघा, महागाई वाढली आहे. हे भाजप सरकारमध्ये दहा वर्षात हे वाढलंय सगळं. पंचावन्न रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपयावर गेले. पंचावन्न रुपये लिटर पेट्रोल होतं, एकशे पाचवर जाऊन बसले.
अच्छा अच्छा,
मी या गोष्टीचा सामान्य माणसाला विचार पडलेला आहे, त्यामुळं बदल हा निश्चित आहे. यावर्षी माढा मतदारसंघात शंभर टक्के बदल होणार आहे आणि तो तुतारीच्या स्वरूपात आपल्याला दिसेल. धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे शंभर टक्के तुतारी. नमस्कार, सांगितलं ते ठीक आहे.
हा, ते ते नमस्कार. नाही ना, त्यांचे आम्हीच आहे, आम्हीच आहे.
काय होईल मावशी माढा मतदारसंघात,
येतात निवडून.
तुतारी का कमळ?
तुतारी शंभर टक्के.
तुतारी, शंभर टक्के तुतारी. ठीक आहे. काय होईल, तुतारी का काय सांगा की तुतारी का काय ते.
तुतारी कशाला काय?
बोलत की आता बी.
नमस्कार दादा, काय सध्या म्हणजे शेतीमालाला भाव वगैरे काय आहे का?
नमस्कार. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा, दुष्काळ वातावरण आहे एकंदरीत, म्हणजे
दुष्काळच वातावरण आहे.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये? अं, तुतारी
तुतारी येणार ना, तुतारी येणार
शंभर टक्के.
शंभर टक्के.
कशासाठी तुतारी?
शेवटी आपला नेता झाला, आपल्या गावातला झाला, तालुक्यातला झाला.
अच्छा, म्हणजे मोहिते पाटलांचं कार्य, निंबाळकर साहेबांनी काय काम?
कार्य त्यां निंबाळकर साहेब आपल्यापर्यंत दिसले नाही तर आलं नाही तर.
गाव कुठलं आहे आपलं?
आपलं गाव बोरगाव एकोणीस फाटा.
बोरगाव एकोणीस फाटा.
हां.
गावाचा कौल कसा आहे?
गावाच गाव काय हा इंबेर का मिळून मिसळून खाते ती, कोणाची योजना बघत नाही ती, घरकुली देत नाही.
नाही नाही, गावाचा कौल म्हणजे तुतारी होईल का कमळ होईल?
तो तरी होणार शंभर टक्के.
शंभर टक्के. काय होईल, तुतारी का काय?
तुतारी तुतारी टक्के तुतारी.
शंभर टक्के तुतारी. मोहिते पाटील कशासाठी?
हां, आपला माणूस आहे.
आपला माणूस, हक्काचा माणूस. शंभर टक्के तुतारी.
शंभर टक्के.
काय होईल बाबा?
हा तीच पोरगं जायते.
तुतारी.
हां.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये, तुतारी का कमळ?
काय कमळ नाही, तुतारी.
तुतारी वाजणार शंभर टक्के.
होय.
धैर्यशील बाया खासदार होणार,
मोहिते पाटील आमचाच माणूस आहे तर.
म्हणजे बायासाहेब खासदार होतात म्हणा.
होय.
कुठलं गाव बाबा?
बोरगाव.
बोरगाव. काय होईल माढा मतदारसंघामध्ये, तुतारी येईल का कमळ येईल?
तुतारी.
तुतारी शंभर टक्के.
शंभर टक्के.
तुतारी येण्यामागचं कारण काय?
कार्य त्यांचं पाठीमागचं चांगलं आहे आणि इथून पुढं बी चांगलंच करणार.
म्हणजे मोहिते पाटलांचं कार्य चांगलं आहे. नाईक निंबाळकरांचं काय या ठिकाणी योगदान काय बोरगावला?
काय नाही, काय काय सुद्धा नाही,
काय कार्यच नाही.
नुसत्या गप्पा.
विकास काय झाला का बोरगावमध्ये खासदारकीमधून?
काय नाही, काय नाही, काहीच नाही,
एखादी योजना वगैरे काय खासदारकीतून?
काहीही नाही.
म्हणजे बोरगावला खासदारकीतून काहीच मिळालेलं नाही, त्यासाठी
काय नाही, काय तुतारी.
तुतारी. ठीक आहे. बोरगाव आज बोरगाव या ठिकाणचा आठवडी बाजार आपण पाहतोय. असा भरगच्च असा भरलेला हा बाजार आहे. या बाजारामधील आपण आज माढा मतदारसंघामध्ये बोरगाव हे गाव येतं आणि या गावातील जनतेचा कौल आपण हा जाणून घेत आहोत. तर बऱ्यापैकी जनतेचा कौल आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहतच आहात आणि राहिलेला कौल हे आपण आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. पाहूयात काय होईल माढा मतदारसंघामध्ये. नमस्कार दादा, काय होईल माढा मतदारसंघामध्ये?
नमस्कार. तुतारी.
तुतारी शंभर टक्के.
शंभर टक्के.
तुतारी येण्यामागचं कारण?
नाही, मोहिते पाटील आपलेच आहेत ना इथले सगळे.
बर, मोहिते पाटील स्थानिक आहेत, त्यामुळं तुमचं बहुमूल्य मत हे तुतारी.
स्थानिकमध्येच स्थानिक. हां, धैर्यशील भाई.
ठीक. कुठलं गाव?
बोरगाव.
बोरगाव. काय होईल माढा मतदारसंघामध्ये?
आता काय माहीत आहे कोणाचं त्यांचं.
नाही, तुतारी चालेल का कमळ?
तुतारी.
तुतारी शंभर टक्के. काय म्हणताय व्यवसाय?
हॉटेल.
नाही नाही, पण दुष्काळाची परिस्थिती आहे, काय चालतंय का कसं?
लय दुष्काळ आहे भाजप आल्यापासून.
म्हणजे भाजप असल्यापासून दुष्काळ आहे.
माढा मतदारसंघामध्ये काय तुतारी चालेल का?
तुतारी एक नंबरला तुतारी.
तुतारी
तुतारी धैर्यशील मोहिते पाटील शंभर टक्के.
शंभर टक्के धैर्य. नाईक निंबाळकरांचं काय काम?
काय नाही काय नाही बघितलं सुद्धा नाही त्याला इकडं.
गाव कुठलं आहे आपलं?
अकलूज
अकलूज. अकलूजमध्ये काय विकास काम केलं आहे का त्याने?
काही सुद्धा नाही, फिरकलाच नाही अकलूजला जसा खासदार करून दिला तसा.
दोन हजार चौदा साली विजयसिंह मोहिते पाटील हे खासदार झाले आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले. या दोघांमधील कामाचा फरक जाणून येतो का?
वि विजयसिंह मोहिते पाटील एक नंबर काम.
विजयदादांचं काम एक नंबर. म्हणजे एकंदरीत तुतारी वाज
तुतारी वाजणार, शंभर टक्के तुतारी वाजणार.
काय वाजल, तुतारी का कमळ?
तुतारी शंभर टक्के.
तुतारी वाजणार. ठीक आहे. दादा नमस्कार. सध्या माढा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील भाया मोहिते पाटील या दोघांमध्ये रंगत होणार आहे. तर काय होणार, तुतारी वाजल का कमळ फुलणार?
तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. आपलं गाव अकलूज.
अकलूज.
म्हणजे एकंदरीत आपलं मत आहे की तुतारी वाजणार. तुतारी वाजण्यामागचं कारण काय?
अहो त्या निंबाळकर आलाच नाही आमच्याकडे. कसं सांगताय कधी जा तुम्हाला सांगितलं का?
निंबाळकर आलं नाही का? म्हणजे तुतारी येणार.
तुतारी येणार.
का मावशी काय चालेल, तुतारी का कमळ? तुतारी शंभर टक्के. हां बरोबर आहे, बरोबर आहे. थांबा तुमच्याकडे तुमच्याकडे जाऊ, थांबा थांबा एक मिनिट, तुमच्याकडे जाऊ, थांबा. सध्या माढा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील भाई या दोघांमध्ये लढत चालू आहे. दोन हजार एकोणीस साली मोहिते पाटलां मोहिते पाटलांनी त्यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं, असं आपलं मत आहे.
हो,
मग ह्यावेळेस काय चालेल?
यावेळेस आमचे दादाच येणार.
दादा येणार. म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली धैर्यशील भाई उभा आहे, तुतारी चालणार.
हो, तुतारीच चालणार, आमची तुतारीच वाजणार.
ओके ठीक आहे. नमस्कार बाबा, काय चालेल, तुतारी का कमळ?
नमस्कार. क तुतारी का कमळ होय?
म्हणजे हां, कोण निवडून येईल, तुतारी येईल का कमळ येईल?
कमळ येईल, कमळ.
कमळ येईल.
हां
अच्छा, म्हणजे आपल्याला वाटतंय कमळ येईल.
हां, मग तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं नसतंय काय म्हणणं, आम्ही जनतेचा कौल घेतोय, आमचं काय म्हणणं काय नसतं, आम्ही फक्त जनतेचा. तुम्ही तुमच्या मनात काय सांगा.
नाही मग कमळ.
कमळ चालणार, ठीक आहे. आजी काय चालेल, तुतारी का कमळ?
काय सुपारी देणार.
नाही सुपारी नाही, तुतारी येणार का?
सुपारी सुपारी.
सुपारी. सुपारी कोणाची ना? तुतारी. तुतारी शरद पवार साहेबांचं तुतारी चिन्ह आहे, म्हणजे तुतारी येणार.
तुतारी. धैर्यशील भाया.
धैर्यशील भैया.
ठीक आहे. काय चालेल, तुतारी का कमल?
तुतारी.
तुतारी शंभर टक्के.
शंभर टक्के तुतारी.
रणजित सिंह नाईक निंबाळकराचं काय कार्य?
त्याचं काहीच कार्य नाही, त्याला बघितला पण नाही मी आतापर्यंत. त्याला पाच वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षाला उभा राहिला तेव्हाही बघितलाच नाही आणि आता पण मी बघितला नाही त्याला. त्यामुळे ते माणूसच आम्हाला माहीत नाही,
म्हणजे अं, पाच वर्षामध्ये खासदार साहेबाला तुम्ही पाहिलंच नाही?
पाहिलंच नाही मी तर. मी कंप्लेट आज अनुभव म्हणजे मला वीस वर्षाचा आहे. वीस वर्षामध्ये असा पहिलाच नेता आहे की त्याला मतदान तर केलं आहे पण त्याला बघितलंच नाही.
मतदान हे कोणा सांगण्यावरून केलं?
मोहिते पाटील प परिवार
अच्छा, म्हणजे मोहिते पाटलाच्या सांगण्यावरून तुम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान केलं आणि आज ते तुमच्या मोहिते पाटलांच्या विरोधात आहे.
केलं. ते विरोधात आहेत म्हणजे त्यांना पक्षश्रेष्ठीनं तिकीट दिलं पण त्यांनी कामं केली नाही ते.
अच्छा,
त्यामुळं आता सध्याला मोहिते पाटलांनी जनतेची मतं ऐकून आता स्वतःच त्यांनी निर्णय घेऊन उभा राहिलेले आहे तिथे.
म्हणजे तुतारी चालणार,
तुतारी चालणार, पूर्ण माढा मतदारसंघात तुतारी चालणार. आणि तुतारी आ- अशा प्रका प्रमाणे चालणार की प्रत्येक तालुक्यामधनं लीड राहणार तुतारीला.
प्रत्येक तालुक्यात लीड राहणार.
हां, प्रत्येक तालुक्यातनं लीड राहणार. सहा तालुक्यात आहे, सहा तालुक्यात लीड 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 राहणार.
साधारणतः अं, किती हजाराच्या लीडनं धैर्यशील भाया मोहिते पाटील निवडून येतील?
धैर्यशील मोहिते पाटील साधारण सत्तर ते ऐंशी हजार ल- मतांनी निवडून येणार,
म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने विजयी होतील.
विजय होणार. विजय.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे माढा मतदारसंघात धैर्यशील भायाच निवडून येतील.
हां, धैर्यशील मोहिते पाटीलच निवडून येणार. आणि त्यांचं जनसर्वसामान्यांचं कार्य चांगलं आहे आणि ते माणूस लहान बाळापासून ते वयस्कर म्हाताऱ्या माणसांपर्यंत घरापर्यंत पोचलेला माणूस आहे. प्रत्येकाची कामं वगैरे त्यांच्याकडे गेल्यानंतर अडीअडचणी ही सोडवणारा माणूस आहे.
दोन हजार चौदा साली अं, विजयदादा खासदार होते, अगदी अं, मोदी लाटेमध्ये स्वतः ते निवडून आलते. तर दोन हजार चौदामध्ये विजयदादाच्या आणि दोन हजार एकोणीसमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहिले, तर दोघांच्या तुलनेत अं, काम कोणाचं चांगलं?
विजयसिंह मोहिते पाटलांचं काम हे सगळ्यात उत्कृष्ट आहे. कारण का त्यांनी मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपद, आमदारकी अशा सगळ्या गोष्टी त्यांनी भोगलेल्या आहेत त्या. आणि त्या भोगलेल्यातून त्यांच्याकडे इतका मोठा अनुभव आहे की त्यांनी आज सत्तर वर्षे लोकांच्या समस्या सोडवण्यात घालवली आहे ती. म्हणजे स्वतःचं काय बघितलं नाही त्यांनी.
अच्छा, म्हणजे त्यांचं आयुष्य पूर्ण हे जनतेची सेवा करण्यात गेलं.
हां, जनतेची सेवा करण्यात विजयसिंह मोहिते पाटलांचं आयुष्य गेलं आणि त्यामुळं आयुष्य गेल्यामुळं त्यांनी स्वतःचा परपंचसुद्धा नीट बघितला नाही, पण जनतेचा परपंच बघितला.
अच्छा अच्छा, म्हणजे दादांचं काम चांगलं,
दादांचं काम चांगलं आहे, विजयसिंह मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे.
दादांच्या विश्वासावर आपण धैर्यशील भायाला निवडून देणार,
हां, आणि दादांच्या विश्वासावर धैर्यशील मोहिते पाटलांना तर देणारच, पण धैर्यशील मोहिते पाटलांचं सुद्धा काम चांगलं आहे.
म्हणजे भैयासाहेबांचं पण काम चांगलं.
हां, भैयासाहेबांचं तर काम इतकं चांगलं आहे की सर्वसामान्य माणसापर्यंत पोचणं, त्यांच्या अडीअडचणी विचारणं, त्यातून त्यांना निर्णय देणं हे त्यांचं काम आहे.
निंबाळकर साहेबांचं काय तसं म्हणजे कामच नाही का ठोस?
त्यांना त्यांना गेल्या गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही मतदान देऊन निवडून दिलं, परंतु त्यांनी आम्हाला कसलं ते दिसलं बी नाही तर. आणि आम्ही त्यांना दोन तीन वेळा काय पत्र दिलेली होती की आमचं कामं करा म्हणून, पण त्या पत्राचं उत्तर पण आलं नाही आणि ते पत्र पण तिकडं पण
म्हणजे गावातली अं, सार्वजनिक कामं करण्यासाठी तुम्ही पत्र दिली, त्या पत्रा व्यवहाराचं काय उत्तर वगैरे तुम्हाला काम तर झालंच नाही.
हां उत्तर पण आलं नाही त्यांचं. काम तर झालंच नाही आणि उत्तर तर नाहीच. ते पत्र बी आमची कुठं बाहेर गेली का कुठं गेली काय माहीत नाही.
ठीक आहे.
काय
काय होईल, तुतारी का कमळ?
तुतारी येणार निवडून शंभर टक्के, शंभर टक्के येणार.
शंभर टक्के कमळ नाही येणार.
नाही नाही, अहो ते माणूसच नाही इकडे आलाच नाही तर फिरायलाच नाही, काय त्याला करायचं?
म्हणजे अं, खासदार साहेबाला, विद्यमान खासदार जे होते नाईक निंबाळकर यांना तुम्ही कधी बघितलंच नाही?
नाही नाही, आलाच नाही इकडे, काय नाही, काय सांगता त्याला, काय नाही, त्याचा उपयोगच नाही पण.
तो
होय ना?
नाही नाही, येऊच नाही पण त्याला
त्या त्या माणसानं आता आमच्या गावामध्ये फिरायचं सुद्धा काम नाही. त्या माणसाने, रणजितसिंह निंबाळकरांनी आमच्या तालुक्यामध्ये फिरून सुद्धा मतं मागायला
म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मत मागण्यासाठी किंवा प्रचार करण्यासाठी येऊ नये.
येऊनच त्यांना अधिकारच नाही.
अधिकारच नाही त्याला यायचा. काय
त्यांना आम्ही अधिकार दिला तर त्या अधिकाराचं त्यांनी पालनच केलं नाही.
म्हणजे जो विश्वास तुम्ही टाकला त्या विश्वासाला ते सार ठरले.
सा हां हां आणि
केला एका रात्रीत एक जणाला आमदार केला, एका रात्रीत एक जणाला सांग खासदार केला. आणि त्यांचं काय काम आहे इथं? त्यांचं पार्सल बिलला एकाचं आणि एकाचं पलटणच्या वर.
जाते पार्सल बीडला, तिकडे बीडला जावाय जात त्यांना शंभर टक्के जाणार बघा तुम्ही.
बर बर. पार्सल जा बीडला जाणार.
आणि खासदार साहेबांनी खासदार साहेबांनी जी भाजपमधनं त्यांनी तिकीट घेतलं तर त्यांनी आमच्या तालुक्यामध्ये फिरून ये आणि जरी मोहिते पाटलांनी भाजपमधनं तिकीट घेतलं असतं तरी आम्ही भाजपला मतदान दिलंच नसतं,
म्हणजे जरी मोहिते पाटील अ, भाजपमधून उभा राहिले असते धैर्यशील बाया, तर तुम्ही भाजपला मतदान केलं नसतं.
केलं नसतं.
एवढा रोष भाजपवर का?
भाजपचं कार्यच काय नाही चांगलं,
म्हणजे भाजपचं काम काय नाही,
कामच नाही त्यांचं. त्यांचं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बाजूचं कामच नाही त्यांचं काय.
शेतकऱ्याविषयी त्यांचं काय म्हणजे का ठोस कार्य?
हां, शेतकऱ्याविषयी त्यांचं कायच नाही काम. तर त्यांनी शेतकऱ्याबद्दल काय काम दिलं असं तुम्ही सांगा बरं आम्हाला एखादं, की ह्यांनी शेतकऱ्यासाठी काय तर फायदा केला असं काय तर काम सांगाय तुम्ही.
दोन हजार रुपये तुम्हाला दर तीन महिन्याला देता देतात, त्याचं काय?
अहो ते देतात की दोन हजार रुपये, पण ती काय सगळ्याला मिळत नाहीत. जो माणूस जी एस टी भरतोय त्याच्याच खात्याला फक्त पैसे येतात. ज्या ज्या जी एस टी भरत नाही, खातं घेत नाही, त्या शेतकऱ्याला पैसेच मिळत नाहीत.
म्हणजे जो शे शेतकरी जी एस टी भरतोय त्या शेतकऱ्यालाच द- दर तीन महिन्याला दोन हजार म्हणजे वार्षिक सहा हजार रुपयाचा लाभ मिळतोय.
मिळतात. आणि जो शेतकऱ्याकडनं खताचं किंवा जी एस टी भरल्या जात नाही त्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडनं त्याला पैसेच मिळत नाहीत. असं माझं तर म्हणणं आहे की मी सुद्धा शेतकरीच आहे. माझ्या शेत शेतीचा उतार माझ्या नावावर दीड एकराचा आहे, पण मी खत घेत नाही तर मला पैसे मिळत नाहीत,
म्हणजे तुम्ही खत घेत नाही तर तुम्हाला पैसे मिळत.
मिळत नाहीत, मग जी एस टी भरत नाही मी.
एकंदरीतच आज आपण अ, बोरगाव तालुका माळशिरस हे गाव माढा मतदारसंघामध्ये येतं. तर अ, या बोरगाव गावामध्ये आज आठवडी बाजारामध्ये आपण आज जनतेचं मत घेतलं. तर या जनतेच्या मतामध्ये अ, आज आपण पाहिलं की अ, साधारणतः तुतारी अ, या चिन्हाला अ, या जनतेकडून कौल हा चांगल्या प प्र प्रमाणे मिळत आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.